हे घ्या तुमचं जेवण. मी थोडेसे पैसे मागितले होते तुम्हाला, फक्त 7000, तेही नाही जमले तुमच्याशी. कधी कधी तर असं वाटते, एखाद्या भिकाऱ्यासोबत लग्न केलं असतं ना तर बरं झालं असतं. सगळं आयुष्य खराब करून दिलं माझं. पैसे आणले?
रिश्ते भी अब सौदे बन जाते हैं। हर कोई अपने मतलब का यार है।
अरे आई, तुम्ही? या, या, या.
का ग शिवानी बेटा, कशी तू? सगळं ठीक आहे?
हो आई, ठीक तर नाही आहे, पण चालू आहे कसं तरी.
काय झालं बेटा?
अगं आई, माझी तर किस्मतच खराब आहे. मी मॅट होते जे यांच्याशी लग्न केलं.
का ग, का अशी बोलतेस? तुला खर्चाला पैसे नाही देत तो?
नाही आई, पैसे तर जेव्हा मागितले तेव्हा देतात, पण थोडे कमी देतात.
मग काय, तो स्वतःवर किंवा कपड्यावर जास्त खर्च करतो?
ते तर वर्ष वर्षभर कपडे नाही घेत. नेहमी घ्यायचं असेल ना तर माझ्यासाठी आणि मुलांसाठीच कपडे घेतात.
मग काय, मुलाची शाळेची फी भरत नाही?
मुलांच्या शिक्षणावरही भरपूर खर्च करतात आणि वेळेच्या आधी फी सुद्धा भरून देतात.
मग काय, दारू पितो, जुवा खेळतो किंवा तुला जेवायला देत नाही?